नमस्कार, मी दीप्ती चौधरी, माजी आमदार आणि माजी महापौर पुणे. छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामधून लोकप्रिय उमेदवार, आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ताभाऊ बहिरट हे उभे आहेत. त्यांची चिन्ह आहे पंजा. तर माझ्या सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी त्यांच्या कामाच्या जोरावर आपल्याला आवाहन केलेलं आहे, तरी आपण सर्वांनी वीस तारखेला बाहेर पडून पंजाच्या समोर दत्ताभाऊंच्या नावापुढे आपण बटन दाबून त्यांनाच मतदान करावं आणि भरघोस मतांनी त्यांना विजयी करावं, हीच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामात.
दत्ताभाऊंचं काम खूप मोठं आहे. आपल्याला माहिती आहे, आशानगरचा पाण्याच्या टाकीचा प्रश्न जो आहे तो त्यांनी सोडवलेला आहे आणि अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येक जण हे मानतो की त्यांनीच ते काम केलेलं आहे. शेवटी श्रेयवादाचा प्रश्न आला की कुणीही श्रेय घेईल, परंतु त्याच्या हा प्रश्न मुळापासून जर कुणी सोडवला असेल तर तो दत्ताभाऊंनी सोडवलेला आहे. त्याचप्रमाणे कचऱ्याची समस्या असेल, ज्या वेळेला डासांचा प्रश्न होता त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या खर्चातून त्या ठिकाणी फवारणी वगैरे केलेली आहे. त्याचप्रमाणे पाण्याचे टँकर, जेव्हा जेव्हा पाणी कमी पडतं त्या त्या वेळेला त्यांनी पाण्याचे टँकर हे घरोघरी पोहोचवलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही वेळेला कुणीही त्यांना जर फोन केला तर ते प्रतिसाद देतात आणि त्या ठिकाणी त्यांचं काम होतं. तर मला वाटतं हे अतिशय संवेदनशील असे हे आपले उमेदवार आहेत. त्यांना जाणीव आहे लोकांच्या का काय अडचणी असू शकतात आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी अतिशय सक्षम असे उमेदवार आपल्याला लाभलेले आहेत. तर त्यांनाच मतदान करा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करते.
ताई, मला सांगा, सर्व वगैरे साहेबांचे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून कार्य चालू आहे त्यांना तर काय वाटतं त्या कार्याबद्दल? एकनिष्ठ आहे पक्षाशी.
निश्चितपणाने आमचा सर्वात मोठा गुण तर तोच आहे, कारण अनेक जण येतात आणि जातात, पक्ष बदलतात, परंतु निष्ठा ही माझ्याही दृष्टीने खूप महत्वाची आहे आणि ती निष्ठा त्यांनी पहिल्यापासून ठेवलेली आहे. त्याबद्दल त्यांचं निश्चितच ते अभिनंदनास पात्र आहे.
पिढी नव्हे.
सुरुवातीला.
नमस्कार, मी दत्ता बहिरट, माजी नगरसेवक, श्रीनगर भागातून. आता महाराष्ट्र नमस्कार, मी दत्ता बहिरट, माजी नगरसेवक. आता महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंट याचा मी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषित झालेलो आहे. आमचा प्रचार जोमाने चालू आहे आणि लोक खूप प्रतिसाद देतात. लोकांच्या आता अपेक्षा ह्या माझ्याकडे आहेत की हा काहीतरी चांगलं काम करेल, म्हणून मला जे लाईक करतात किंवा मतदार म्हणून माझं त्यांच्यावर जे प्रेम आहे ते प्रेम आणि त्यांची ताकद याच्यामुळेच मी काहीतरी काम करू शकतो. याच्यामध्ये नगरसेवक पदाच्या काळामध्ये जे काही मी कामं केली असतील त्याचा सगळा सारांश घेऊन मला खरं तर ही उमेदवारी दिलेली आहे. मागच्या वेळेला थोड्याशा मतानं माझा पराभव झाला होता, पण त्याची कारणं वेगळी होती. त्यावेळेला मोदी लाट होती, त्याबरोबर आमच्याबरोबर शिवसेना नव्हती, आमच्याबरोबर आप नव्हती. त्याबरोबर माझ्याबरोबर म्हणजे मी जे काही संघर्ष करत होतो त्या काळामध्ये त्याच्यामध्ये तीन खासदार होते भाजपचे, एक संजय नाना काकडे होते, कीर्ती बाबू होते आणि शिरोळे होते. तीन आमदार होते, अनिलजी भोसले होते, विनायकजी निकम होते आणि विजयजी काळे होते. हे सगळे शिवाजीनगरमधले ताकदवान नेते. माझ्याकडे कोण होतं की माझ्याकडे भाजपचे आता ह्या प्रभागामध्ये शिवाजीनगरमध्ये पूर्णच्या पूर्ण बारा नगरसेवक हे भाजपचे, आणि त्याच्यामुळे मी बारा नगरसेवक भाजपचे, तीन आमदार तीन खासदार भाजपचे. नंतर खडकीमध्ये जे काही आमचे काँग्रेसचे आठ उमेदवार होते काँग्रेसचे, त्याच्यातले सहा मला सोडून गेले ऐन वेळेला.